शेतकऱ्यांना थेट न्यायालयाकडून कर्जमाफी, न्यायालयाच्या आदेशाने शेतकरी कर्जमुक्त. शिंदे फडणवीस सरकारला न्यायालयाचा दणका. पाहूया संपूर्ण बातमी. 2014 ते 2019 दरम्यान फडणवीस सरकार अर्थात भाजप सरकार सत्तेत होतं. या दरम्यान फडणवीस सरकारनं 28 जून 2017 रोजी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना अंमलात आणली होती. या योजनेप्रमाणे 30 जून 2016 रोजी थकीत असलेले मुद्दल व त्यावरील व्याजासह 1.5 लाख रुपये मर्यादेपर्यंतचे कर्जमाफ करण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. मात्र सरकारनं पोर्टल बंद करून शेतकऱ्यांची थट्टा केली होती. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनेनं न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर न्याय देताना न्यायालयाने थेट सरकारला दणका देत सरसकट कर्जमाफीची घोषणा करून त्याची अंमलबजावणी करावी असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.